चा पाढा कसा तयार करायचा ते बघणार. समर्थ, हात ठेव तुझे दोन बोट दोन. ओके. चला, हा हात कुणाचा आहे? कुणाचा आहे? समर्थ. आपण टूचा टेबल तयार करणार आहे. वन, टू, त्यामुळे आपण टू फिंगर्स घेतलेले. वन, टू. आता टूचा टेबल आपण तयार करूया. ओके, चला. टू, टू मध्ये आपण परत टू ऍड करायचे. वन, टू. तर टूच्या पुढे आपल्याला काय करायचंय? टू काउंट करायचं. जसं आपण ऍडिशन मध्ये ऍड करतो तसं टूच्या पुढे टू काउंट करायचं. टू, थ्री, फोर. किती आले? फोरच्या मध्ये परत टू ऍड करा. फाईव्ह, सिक्स. सिक्स मध्ये परत टू ऍड करा. सेवन, एट. एट मध्ये परत टू ऍड करा. नाईन, टेन. टेन मध्ये परत टू ऍड करा. 11, 12. 12 मध्ये परत टू ऍड करा. 13.
14.
14 मध्ये परत टू ऍड करा. 15.
16.
16 मध्ये परत टू ऍड करा.
17, 18.
18. 18 मध्ये परत टू ऍड करा.
19, 20.
20. झाला का आपला टूचा टेबल तयार? काउंट करा परत एकदा. टू वन जा.
2 4, 2 3 6, 2 4 8, 2 5 10, 2 6 12, 2 7 14, 2 8 16, 2 9 18, 2 10 20.
आहे की नाही सोपं? चल श्रेया, आता तू थ्रीचा टेबल तयार करून दाखव. लक्षात आलं सर्वांच्या? हा श्रेया, थ्री फिंगर्स. आता आपल्याला थ्रीचा टेबल करायचा की नाही, त्यामुळे आपण थ्री फिंगर्स घेतले आहे. हे वन, टू, थ्री. ओके. आता हा कुणाचा हात आहे?
Shreya.
आणि टेबल आहे आपला थ्रीचा. One, two, three. One, two, three. आता श्रेया मला थ्रीचा टेबल तयार करून दाखव आणि तुम्ही तिची मदत करायचं. थ्री, थ्रीच्या पुढे थ्री काउंट केलं.
4, 5, 6.
Very good. Six मध्ये परत थ्री. डार्क. नाईनच्या पुढे 3, 10, 11, 12, 13, 14, 15. Okay.
17, 18, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
Very good. Clap for Shreya. बघा, इथे थ्रीचा टेबल केला, काउंट करा. 3 1 जा.
3, 3 3चा 9, 3 4चा 12, 3 5चा 15, 3 6चा 18, 3 9चा 27, 3 10चा 30.
Very good. आहे की नाही पाढा तयार करणं सोपं? मग सर्वजण मला करून दाखवणार.